नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी संदर्भात महागाई भत्ता 55%, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे, पेन्शन प्रणालीबाबत संक्षिप्त आढावा. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचारी संदर्भात वाढीव महागाई भत्ता, निवृत्तीचे वय 60 वर्षे तसेच पेन्शन प्रणाली संदर्भात संक्षिप्त आढावा या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी सरकारकडून मागणी करत आहेत, परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीला काही आमदार तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनांकडून विरोध केला जात आहे. यामुळे सदर निवृत्तीचे वय वाढीबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता 55%. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्यात येणार आहे. याबाबत प्रस्ताव वित्त विभाग मार्फत मंजुरीकरिता पाठविण्यात आला असल्याचे वृत्त समोर येत आहे. पेन्शन प्रणाली. राज्य सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु वरील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व युनिफाईड पेन्शन योजना यांची तुलनात्मक पेन्शन गणनाबाबत सविस्तर माहिती अद्याप विशद करण्यात आलेली नाही. तसेच सदर पेन्शन योजनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे काही लाभ अंतर्भूत करण्याची मागणी कर्मचारी संघटनांकडून करण्यात येत आहे. धन्यवाद.